तुम्ही जर लोकांच्या घरी गेले, सुनबाई करून आणायला, ते लय गप्पा सांगतात, तुम्हाला काही भरपूर वाटलं नाही म्हणते. समजते ना तुम्हाला? इन्स्पेक्टरला समजते. माती आणि पाणी वाहून नाही गेलं पाहिजे, मूलस्थानी जलसंधारण असलं पाहिजे. याचा अर्थ ज्या जमिनीमध्ये तुम्ही शेती करता तिथं उताराला पेरणी, पट्टा पेरणी, बीबीएफ वर पेरणी, तेवढ्याच्या मशीनला दोन्ही बाजू भर देणे, हे काय सांगण्यासारखं आहे? तेच सांगण्यासारखं आहे. तिथूनच नैसर्गिक शेती, माती आणि पाणी तिथं काढलं तरच. नंबर दोन, मग सुरू होते बियाणे विकत आणले की नैसर्गिक नाही. नैसर्गिकचा अर्थ असा आहे, ढवळा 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 लय केली ढवळा ढवळा. आपण म्हणतो, तुम्ही नाही मी पण लय ढवळा ढवळा केली ना. दाबून पराठ्या काढायच्या, दाबून पंधरा ते सतरा पोते सोया, दाबून गहू, दाबून डाळी येत नसताना आणि पेरणीच्या आधी गाईचं शेण घ्यायचं, गाईचं नसेल तर म्हशीचं, म्हशीचं नसेल तर जे असेल ते नाचता येईना. शक्यतो गाईचं शेण पाच किलो, पाच लिटर गोमूत्र, एक लिटर गाईचं दूध, अडीचशे ग्रॅम गाईचं दूध. पुन्हा सांगतो, पाच किलो गाईचं शेण, पाच लिटर गोमूत्र, एक किलो गाईचं दूध, अडीचशे ग्रॅम गाईचा चुना आणि शंभर लिटर पाण्यात टाकून हे द्रावण तयार करायचं. सोयाबीनसाठी, तुरीसाठी, हरभऱ्यासाठी, मुगासाठी याची बेनिफिट घ्या. पुस्तकं वाचा, लागेल तितकी पराठे लय असते, बघ काहीच कामाचं नाही. वेळेवर बाटल्या समजला पाहिजे आणि सामान पाच किलो देशी गाईचं शेण. काय सांगितलं दुसरं? शेण घालून बाकी काहीच नाही का? गोमूत्र आणखी हे सगळं पाण्यात टाकलं शंभर लिटर, थोडं कमी जास्त झालं चालते. याचा शिडकावा द्यायचा, फक्त ओलगच नाही करायचं बिया आणि पोत्यात धुवायचं, पेरून घालायचं, त्याच्यात पीएचडी राहायचं पेरून काय करणार. नैसर्गिक शेती सांग, रिस्ट्रिक्टेड यूज म्हणतात, बाहेर आणलं. जर बोललं काय महत्व महत्व पहिले त्या बीजाबद्दल बोलू, आता सांगतो जीवामृत. दहा किलो गाईचं शेण नसेल तर म्हशीचं जे असेल ते, दहा किलो गाईचं शेण, पाच लिटर गोमूत्र, एक किलो काळा गूळ. पुन्हा सांगतो, दहा किलो देशी गाईचं शेण, पाच.
लिटर गोमूत्र, एक किलो काळा गूळ, दोन किलो बेसन आणि एक किलो मोठ्याची झाडं वडाचं वगैरे उमराचं, विशेषतः वडाचं झाड असेल त्याच्या खालची माती दोनशे लिटर पाण्यात टाका. एका एकराचं खत तयार होतं. पुन्हा सांगतो, त्याच्यात मुंग्या, जीवाणू त्या वारुळात त्याच्यात वडाच्या झाडाखाली, त्याच्यात देशी गाईचं शेण पाच दहा किलो, पाच लिटर गोमूत्र, एक किलो काळा गूळ, दोन किलो बेसन, दोनशे लिटर पाण्यात टाकून सात दिवस ठेवायचं फर्मेंटेशन. आणि ते जे कोरडवाहू शेतकरी फण्यात पसरवायचं एक तुझ्या आणि जे हरभरे आहे, तूर आहे, त्याला देऊ शकता पाणी, ड्रेंचिंग करू शकता. तुम्हाला जास्त प्रमाणात पाण्याचा वापर ड्रेंचिंग करा. मी तुम्हाला शिकवायसाठी उभा राहिलेलो नाही.
कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा व कृषि विज्ञान केंद्र वाशिम यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत कृषि विज्ञान केंद्र वाशिम येथे प्रशिक्षणामध्ये प्रक्षेत्रीय भेटीमध्ये विविध पीक पद्धतीविषयी मार्गदर्शन करण्यात आले. चला पाहुयात.
चालू आहे विषयावर, त्या अनुषंगाने आपलं नियोजित होतं की बा नैसर्गिक शेतीच्या याच्यातली शिवार फेरी करायची आणि शिवार फेरीच्या अनुषंगाने प्रात्यक्षिक सुद्धा करायचं. तर मी बाहेर जे सांगितलं, मिश्र पीक पद्धती असावी नैसर्गिक शेतीमध्ये. मिश्र पीक पद्धती असताना सुद्धा वापसा पद्धती असावी. वापसा ही पद्धत केव्हा येईल, ज्यावेळेस बेड किंवा वर उंचवट्यावर जर का लागवड असेल तर. तिसरा एक भाग मल्चिंग आहे, तर मल्चिंगचा आपण इथं प्रात्यक्षिक करणार आहोत. आणि त्यानंतर आपल्यासोबत आता कृषी विद्या शाखेचे तज्ज्ञ आहेत तुषार सर, ते पण चर्चा करतील. आहे साहेब पण
नाही, या त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो. बऱ्याच लोकांनी.
दरवर्षी उमणी येते का? नाही, यावर्षी पाऊस आला का पहिले मे मध्ये?
पावसाळा
मग त्यावेळेस अं, टिले जे होते शेणखताचे ते कुजत होते, बरोबर आहे. आणि त्यामध्ये गरमाट आणि थंडावा एकाच वेळेस, म्हणजे थोडासा ओलावा आला तर एखादी पिढी त्याची पुढे गेली आणि ती उचलून आणली आणि ती टाकली शेतात, बरोबर आहे. म्हणजे तिला जी वातावरण पाहिजे होतं ते मे महिन्यातच झालं. हा तर त्यावेळेस गरम व्हायला पाहिजे आणि किडे मरायला पाहिजे, किडे टिपून खायला वेळच भेटला नाही. मग पक्षी कुठे गेले? पक्ष्यांना खायलाच भेटलं नाही. हे टिपून खायचा वेळ अल्टर झाला. तर या वर्षी सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम आला, हळदवाल्यांना सगळ्यांनाच आला. हळद आला, जितके हळदवाले होते सगळ्यांनी म्हटलं. दुसरं, हे जे टिले होते या टिल्यांना तुम्ही कुजवायसाठी सरांनी म्हटलं की बुरशी लागते, सगळे बरोबर आहे, तुम्ही म्हटलं ते बुरशी, मग बुरशीला खायला बुरशी येते हे माहिती आहे नाही. जर असं नाही तर सर्वच झाडं खतम झाले असते. म्हणजे या सर्व क्षेत्रावर कुठेतरी मित्र बुरशी आहे, आणि ती बुरशी कोणती आहे? ती ट्रायकोडर्मा शोधलेली, लॅबमध्ये तयार केलेली ती एक. मग आमच्याजवळ इतर बुरशा असतात का? सर्व शेण जे आपण टाकतो ते कसं कुजते, कुजणारी बुरशी आहे. तिथं बॅक्टेरिया असतात, ते खातात, जीवाणू खातात. सरांनी सांगितलं मायक्रोफोना म्हणजे बॅक्टेरिया, जीवाणू खातात. हे जे खाद्य आहे या खाद्याला मी एक म्हणतो की टाकल्यानंतर तुम्हाला खायला निर्माण करणाऱ्या जमिनीमध्ये जे खाद्य निर्माते जीवाणू आहेत यांना अन्नद्रव्य देतात. मित्राचं चक्र पूर्ण काय आहे तर तिथे जीवाणू आहेत, जीवाणू हे खातील, कुजतील, कुजणारं ते खातील. खाल्ल्यानंतर त्याचं रूपांतर केलेले जीवाणू जे जे सुदृढ झाले त्यांचं काम करत असताना बाजूला अन्नद्रव्य मुक्त करायचे. तुम्ही टाकलेले पोते, रासायनिक पोते मुक्त करायला ते काय डायरेक्ट घेतं का झाड? नाही. पाणी, ओलावा, जीवाणू. तर हा संबंध नैसर्गिक शेतीत जिवंत आहे आणि त्या जिवंत शेतीला अन्नद्रव्य प्रक्रियेचं चक्र निर्माण करणारे शेतकरी मदत करतील. सेंद्रिय शेती करणारे जीवाणू मित्र असले शेतकरी यांनी जीवाणूचे ड्रम तयार केले आणि जीवाणूच्या ड्रमला दिलंच नाही काय खायला, ते नितळ पाणी झालं, निष्क्रिय झालं. बरोबर आहे. नैसर्गिक शेतीमध्ये आपण हाच विचार जो होता, आम्ही नैसर्गिक शेतीमध्ये काय केलं, सेंद्रिय शेतीमध्ये काय केलं, सेंद्रिय शेतीमध्ये काय केलं, टनानं एकदम शेणखत शेणखत, गांडूळ खत गांडूळ खत, एवढं टन गाई म्हशी नसताना येणं मुश्किल आहे. ओलाव्यासोबत ओलाव्यामध्ये पाझरातले जीवाणू वाढवण्याचं तंत्र हे नैसर्गिक शेतीमध्ये अवगत केलं. आणि एवढे मोठी शेती आहे, टनानं शेणखत उपलब्ध नाही आपल्याला, पण ओलाव्याचं पाणी एवढ्या मोठ्या जमिनीला ओलावा देऊन जाते, त्याच्यात कितीतरी जीव आपण सोडायचं, सलाईन सलाईन जे आहे जीवाणूंचं ते देऊ शकतो. मग हे जीवामृत, घनजीवामृत टॅबलेट, घनजीवामृत म्हणजे टॅबलेट ह्या तयार करून तुम्ही डवरपाळीच्या अवस्थेमध्ये नंतर देऊ शकता आणि या जीवाणूंना खाद्यही भेटते, ओलावा शोषण्याची प्रक्रिया पण होईल. आणि जे तुमचं वाया चाललेलं घन जीवामृत आहे त्याला रूपांतरित करून सहा महिने तुम्ही टप्प्याटप्प्यात देऊ शकता ना. हे असं तंत्र याच्यात आहे. दुसरं, खताला पर्याय अशा पद्धतीने देता येईल, जीवाणूचं रूपांतर करून तुम्ही वापरू शकता. तिसरं, याच्यामध्ये जे मित्र बुरशी आहेत त्यांची वाढ कशी कराल, बेसन प्रथिन आहे, बरोबर आहे. आपल्याला प्रॉब्लेम येतात ना, काही जणांना त्वचेवर किंवा इतर याच्यावर चट्टे येतात.
हो हो.
त्याच्या अगोदर काही जणांना विपरीत काही खाल्लं तर उलट्या होतात, मळमळ होते, म्हणजे त्याला काहीतरी काय पॉयझनिंग म्हणतात.
Allergy allergy.
एक जीवाणूजन्य आणि दुसरी रूपांतरित खराब अन्न खाल्ल्यामुळे झालेली बिमारी, म्हणजे उलट्या, मळमळ, आणि त्याला काय म्हणतो आपण, याला म्हणते पॉयझनिंग म्हणतात. त्याला अन्नाची विषबाधा झाली. विषबाधा दोन प्रक्रियेत होऊ शकते, खराब अन्न खाल्ल्याने होती, जीवाणूंची असू शकते आणि बुरशीची पण असू शकते. मग ह्या बुरशा त्याच्यावर वाढतात.
तर अशाच प्रकारे मित्र बुरशींना जे अन्न देण्याची प्रक्रिया ती तुमच्या शेतामध्ये जर केली, उदाहरणार्थ तुमचा जो गोमूत्र आहे, वर्मीवाश आहे, याच्या माध्यमातून हे काड भिजून सडलं, खाद्य म्हणून रूपांतर झालं आणि त्यावर ट्रायकोडर्मा बाहेरून आणली, चला कमी झाली म्हणून बाहेरून आणली, त्याला म्हणतात इंट्रोड्यूस केली, आणली आणि ती जमिनीत पेरू घातली, डवरपाळी वगैरे वगैरे टाकली किंवा अशा याच्यावर पाझरली सोडली, ड्रीपनं सोडली, तर ती मुरून वापशासोबत वाढेल. तिला फक्त खाद्य लागेल आणि टप्प्याटप्प्याचं खाद्य एकवीस दिवसानं जीवाणू वाढतात, पण ते वाढीची प्रक्रिया, संख्या वाढीची प्रक्रिया काही दिवसाच्या अंतराने होतात. मग ती आपल्याला अवगत करायची, यांना खाद्य द्यायचं, ही प्रक्रिया नैसर्गिक शेती शिकवली. वरचं उपसायचं, घेऊन जायचं आणि उपसत राहायचं, हे आपण शिकलो उत्पादन काढणारे. पण उत्पादन स्थिर झालं. आता काही जणांना तर रासायनिक टाकून तेवढं उत्पादन येणार नाही, कारण त्यांची जीवाणूंची प्रक्रिया जी रासायनिक विरघळण्याची होती ती कमी झाली. आपल्याला रिप्लेस करावं लागेल. त्यामुळे जर जमीन तुम्हाला पुढच्या दृष्टिकोनातून फॅक्टरीसारखी ठेवायची असेल, वरचं तर अन्न आहे, धान्य आहे, खाली त्याच्या रूपांतरित होणाऱ्या खताचं मदत करणारे जीवाणू, आणि याचं संख्या जर घटली तर तुम्हाला याच्यासाठी bio factory, green revolution, micro revolution म्हणजे जैविक तंत्र, जैविक जीवतंत्र, मायक्रो, बरोबर आहे. नॅनो तुम्हाला माहिती आहे खताचे, तसे मायक्रो आहे. तर मायक्रोची फॅक्टरी तुमच्या हातात आहे.
जसं आपण जीवामृत मध्ये बघा, ड्रम मध्ये तर तुषार सरांचं म्हणणं आहे, जीवामृत आपण ड्रम मध्ये करतो तयार, त्या ठिकाणी शेण असतं, मग बेसन आणि गुळ कसं टाकतो आपण, त्यांचं खाद्य आहे, मग ते खाद्य वाढून ते मल्टिप्लाय होतील, मोठ्या प्रमाणात त्यांची संख्या वाढेल, म्हणजे लोकसंख्या वाढवायची आहे.
खतं कमी, खर्च कमी आणि
आणि ती लोकसंख्या जेव्हा इथं येईल तेव्हा जमिनीत खायला लागेल, तेव्हा सेंद्रिय घटक सुद्धा त्यांना खायसाठी सेंद्रिय घटक महत्वाचे आहे.
सामू सामू पीएच नॉर्मल,
म्हणजे तिथे वाढवायची संख्या, लोकसंख्या वाढवायची, मग ती मल्टिप्लाय शेतामध्ये करायची, तेव्हा सुद्धा खाद्य लागणार आहे. ही सुद्धा बाब लक्षात ठेवली गेली पाहिजे, बाकी काही नाही आहे. साधं तत्व आहे, फक्त आता जमिनीवर शेतकऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे.
जसं गुळ आहे.
कारण पहिल्या काळी सुपीक जमीन म्हणायचो, ती आता सुपीक राहिली नाही, ती मृत झाली आहे. तिला जिवंत, आपल्या काळ्याला जिवंत करायसाठी ज्याला ज्याला जे जे शक्य आहे त्या पद्धती वापरून ती जिवंत करायची आहे, आणि तेव्हाच आपल्याला पुढची पिढी टिकू शकेल.
आणि काडी कचरा काडी कचरा कमवायचा आहे, आग लावून गमवायचा नाही.
या ठिकाणी आपला हॉर्टिकल्चरचाही आपला आहे, हॉर्टिकल्चरचा सुद्धा एरिया आहे. ही फळबाग सुद्धा आपण जवळपास आता तीन चौथं वर्ष आहे आपलं, चार पाच वर्ष, सॉरी पाच वर्ष. हाय डेन्सिटी म्हणतो आपण, अति घनदाट पद्धत, अति घनदाट, सहा बाय दहावर दुसरा काही क्रॉपचा विषय आला नाही पाहिजे. जसं आपण संत्र्यात घेतो, आपण दोन चार वर्ष घेऊच म्हणतो बा, इथे विषय नाही आहे. इथे फक्त आम्ही नैसर्गिक पद्धतीने करतो आहे. याला गोकृपा, जीवामृत आणि आच्छादन, आच्छादन पण नैसर्गिक केलं आम्ही. पहा, पूर्ण जे काही गवत आलं होतं इथपर्यंत वाढलं होतं, ते मशीननं सगळं कट केलं आणि जागेवर ते पडून राहिलं आहे. कारण जमीन अशी आहे की सात आठ इंचावर हा मांजरे आहे, तरी आम्ही हा विचार करून राहिलो की चौथ्या नाही पाचव्या सहाव्या वर्षी याला फळं येतील. उद्देश असा आहे की सहा फूट हाईट वाढली की एका झाडाला वीसच किलो आंबे घ्यायचे, याच्यापेक्षा नाही. आता त्यांनी कॅल्क्युलेट केलं की सहा बाय दहावर एवढे झाडं, एका एकरामध्ये आणि वीस किलो आंबा, तर साडेचार लाख रुपये एकरी निव्वळ नफा. त्यांचं म्हणणं याचा मेंटेनन्स खर्च जरी काढला तर लाख रुपयाच्या वर खर्च येणार ना आंब्याला. करून करून काय करणार आंब्यामध्ये तुम्ही? तर साडेतीन लाख रुपये, तीन लाख रुपये एकरी आंब्यापासून घ्यायचे. सत्तावीस बागा कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या भागात शेतकऱ्यांनी उभा केल्या आहेत. आणि हे त्यांचं तु दुसरं वर्ष आहे. पहिले आम्ही आमच्या शेतावर लावल्या, हे आमचं तिसरं वर्ष आहे, त्यांचं दुसरं वर्ष आहे. तीन वर्षानंतर तुम्हाला सुद्धा दाखवायसाठी एकदा आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊ. आता इथे जी परिस्थिती आहे आमची, या कृषी विज्ञान केंद्र आपलं, त्याच्या सगळ्या मॅनेजमेंट प्रॅक्टिस होतात का नाही याची गॅरंटी नसतेच, येत नाही पण तुम्हाला खरं सांगतो. हां, तर ते बरंच बरं आहे, तर तो भाग वेगळा. परंतु नैसर्गिक शेतीमध्ये एक लक्षात घ्या, निसर्गामध्ये ताकद आहे. अरे वांगं जर कापलं, तेवढा भाग जर काढून टाकला तर बाकी तुमचं आहे ना, काय प्रॉब्लेम काय? त्यांना त्याचं खाल्लं, मग याचा इंडिकेट करते की यांना रासायनिक कीटकनाशकाचा वापर कमी केला आहे. हे जेव्हा भाजी घेताना बरेच लोक छिद्राचं वांगं घेत नाहीत, त्याला चकाकलं चांगलं बिलकुल हा चकाकणारं पाहिजे. आणि म्हणून आपला शेतकरी त्याच्यावर किती फवारे झाले तरी चालेल, परंतु चकाकणारच करतात. त्याच्या अनुषंगानं आपल्या पोटामध्ये जे काही आज मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याच्या माध्यमातून रासायनिक कीटकनाशकं चाललेले आहेत त्याचा विचार झाला पाहिजे. हे सगळं याच्यावर काहीच नाही, याच्यावर ताक फवारला जातं, व्हर्मी वॉश, निंबोळी अर्कन, दशपर्णी अर्क आणि जीवामृत, बाकी याचा काही वापर नाही दुसरा.
याच्यावर औषधं केमिकल हा तेच ते
आणि हे चिकट चिकट सापडे या इकडून टमाटे आहे, मिरच्या आहे, वांगे आहे. एका परिवारासाठी ही किचन गार्डनची किट आहे. इकडे आपण भेंडी पण पाहतोय, भेंडीला भेंडी पण आहे. आता मिरच्याला मिरच्या पण लागून राहिल्या आहे. आता वांगे काही दिवसानंतर, पालक पण बऱ्यापैकी आहे, टमाटा पण होऊन राहिला आहे, आंबटचुका पण बेस्ट आहे.
बेस्ट आंबट चूक आहे. Best best.
जास्तीचा महिना झाला जवळपास. आणि आता दर एक महिन्यानंतर जेव्हा याला उत्पादन सुरू होते तर इथल्या ज्या ताई आहेत त्या ऑफिसजवळ येतात, साम तोडून आणतात आणि ज्याला वाटलं ते घेऊन जा. म्हणजे आम्ही पूर्ण नॅचरल पद्धतीने भाजीपाला बरेच दिवस खातो. आता हे चालतं जवळपास फेब्रुवारीपर्यंत सगळं हे.
नाही नाही, सगळे येतात, काय अडचण नाही.
त्याच्यावर कुठला फवारत नाही. तर शेतकरी बंधूंनो, हे कृषी विज्ञान केंद्राचं न्यूट्री किचन गार्डन आहे. याला आपण परसबाग सुद्धा म्हणतो. आता न्यूट्रिशन म्हणजे पोषण, न्यूट्रिशन म्हणजे पोषण. खरं पाहिलं तर आपल्या जेवणामध्ये साधारणतः दोनशे ग्राम भाजी असायला पाहिजे. तुम्ही किती ठेवता मला माहीत नाही, परंतु शास्त्र सांगते की दोनशे ग्राम रोजच्या जेवणामध्ये भाजी असली पाहिजे. पोळी कमी खाल्ली तरी चालते. आणि साऊथचे लोक तुम्ही बघा, भाजी खूप सारी असते आणि पोळी तर नसतेच, भातच जास्त असतो, भात आणि भाजी. त्याच्यामुळे भाजी हा जी गोष्ट आहे, कारण शरीरामध्ये जसं तुमच्या शेतीमध्ये नत्र, स्फुरद, पाला असे मेजर घटक आहेत आणि सूक्ष्मद्रव्य सोळा वेगळे, तसंच आपल्या जेवणामध्ये वरण, भात आणि भाजी पोळी हे जरी चार महत्त्वाचे घटक आहे, सोबत असते मीठ, हळद टाकलेली असते भाजीमध्ये, मोहरी असते भाजीमध्ये, जिरं भाजीमध्ये असते, लसूण भाजीमध्ये असतो. तर भाजीचं जे काही आपलं संख्या असायला पाहिजे, दोनशे ग्राम भाजी खायला पाहिजे. आता हा उद्देश का बरं आपण केला की हे पूर्ण नॅचरल पद्धतीनं केलेली, कुठल्याही प्रकारचं रासायनिक कीटकनाशक याने खत आपण दिलेलं नाही आहे. साधे साधे वाफे बनवले आहे. प्रत्येक परिवाराला प्रत्येक परिवाराला जेवढी भाजी लागेल तेवढे वाफे आपण त्या पद्धतीनं करतो. लिफी व्हेजिटेबल पण आहे, म्हणजे या ठिकाणी आपण पालक असेल, अंबडचुका असेल, शेपू असेल, बाकी सोबत आपलं वांगे, टमाटे, मिरची हे सगळे आपण या ठिकाणी न्यूट्री किचन गार्डनमध्ये आपण बघता आहे. हे टोटली बरबटी पण आहे. कुठल्याही प्रकारची फवारणी नसल्यामुळे तुम्हाला लक्षात येत असेल, काही भेंड्या काही भेंड्या तुम्हाला अशा बेंडबांड दिसतील, परंतु काही भेंड्या चांगल्या आहेत. माझं म्हणणं शंभर भेंड्यापैकी दहा जर त्यांचं निसर्गाचं असेल तर खाऊ द्या त्यांना, काय चाललं, तुमच्या ऐंशी तर चांगले आहेत. आता यातली भेंडी जरी आपण काढली आणि बऱ्याच वेळा वांगं पहा एका साईडला फक्त कोपऱ्यात टच झालेला असतो तरी आपण ते घेत नाही. उलट हे समजायला पाहिजे की याच्यात रासायनिक कीटकनाशक फवारणी नाही आहे. मी तर.